स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरात गेल्या पाच वर्षापासून सी एम दंडवते पाटील फाउंडेशन संचलित फिनिक्स अभ्यासिका अनेक तरुणांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. फिनिक्स अभ्यासिका व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून अनेक तरुणांना उंच शिखरावरती पोहोचवण्याचं काम या फिनिक्स अभ्यासिकेने केलंय. नुकताच या फिनिक्स अभ्यासिकेचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. फिनिक्स अभ्यासिकेचे मार्गदर्शक श्री नागेश गायकवाड सर व अनिल पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही फिनिक्स अभ्यासिका काम करते. या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दीपप्रज्वलन करत या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सतीश दादा वैजापूरकर, नायब तहसीलदार हेमंत पाटील, योग फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब पानगव्हाणे, फिनिक्स अभ्यासिकेचे संस्थापक दीपक दंडवते, फिनिक्स अभ्यासिकेचे संचालक अनिल पवार सर, तसेच सुनील दंडवते, अनिल दंडवते, अनिल सातव, सीताराम बावके, सुनील गायकवाड, मारुती गायकवाड, नामदेव गवते, देविदास नागरे, चांगदेव जगताप आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा वर्धापन दिन संपन्न झाला. फिनिक्स अभ्यासिकेच्या माध्यमातून विविध पदावर काम करत असलेल्या तरुणांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या फिनिक्स अभ्यासिकेच्या माध्यमातून आजपर्यंत तीस मुले मुली मोठ्या पदावरती काम करतात. सी एम दंडवते पाटील फाउंडेशनतर्फे दीपक दंडवते, सुनील दंडवते, अनिल दंडवते, प्राध्यापक आदित्य दंडवते यांच्या हस्ते फिनिक्सचे संचालक अनिल पवार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तरुणांनी आपलं मनोगत व्यक्त करत फिनिक्स अभ्यासिकेला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण खंडीझोडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन अरुण मोकळ सर यांनी केलं. तर आभार दीपकराव दंडवते मानले.
राहता शहरातील फिनिक्स अकॅडमीला पाच वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी सुरुवातीला त्यांना शुभेच्छा देतो आणि राहता शहरात जी चळवळ सुरू केलेली आहे स्पर्धा परीक्षेसाठी, ही चळवळ अशीच सुरू राहू देत आणि या पंचक्रोशीतील जे जे होतकरू आणि अभ्यासू विद्यार्थी आहेत त्या सर्वांना एक दीपस्तंभ म्हणून या अकॅडमीने काम करावं. माझ्या पुन्हा एकदा शुभेच्छा. प्राध्यापक अनिल पवार सरांनी सुद्धा त्यांचा क्लासेसची जी मार्ग आहे तो त्यांनी पुढे वाढवावा आणि ह्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ त्यांनी पोहोचवावा अशी शुभेच्छा देऊन मी त्यांना देतो.
राहता शहराचं भूषण ठरवले म्हणजे भूषण ठरलेली फिनिक्स अकॅडमी आज गेल्या म्हणजे आज पाच वर्षाची झाली आहे आणि या गेल्या पाच वर्षाच्या वाटचालीमध्ये पंचवीस विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाले, अधिकारी झाले. ही राहाता शहराच्या दृष्टीने फार मोठी उपलब्धी आहे. आमचे मित्र दीपकजी दंडवते यांनी त्यांची ऐन मोक्याची जागा या अभ्यासिकेकरता उपलब्ध करून दिली आणि त्यांचे दुसरे सहकारी अनिलजी पवार सर यांनी अक्षरशः जीव ओतून या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लावली. त्यांच्यासमोर एक ध्येयवाद ठेवला की आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं आहे, कुठल्या परिस्थितीत अधिकारी व्हायचं आहे. हे खरं म्हणजे ह्या दोघांची ही फार मोठी तपश्चर्या आहे. राहता यापुढे राहता हे तालुक्याचं गाव म्हणून जसं प्रसिद्ध होईल तसं राहता हे अधिकारी निर्माण होण अधिकारी निर्माण करणारं गाव अशी राहत्याची नवी ओळख या अभ्यासिकेमुळे भविष्यात निर्माण हो हो अशा सदिच्छा मी व्यक्त करतो.
खरं तर पाहता मला माझ्या मुलाला चांगलं अधिकारी बनवण्यासाठी बाहेर पुन्हा पुण्यासारख्या ठिकाणी त्याला पाठवायचं होतं आणि ते एवढं काही मला बेसिकली एवढं खास वाटलं नाही, म्हणून त्या उद्देशाने प्रेरित होऊन अनिल पवार सर आणि नागेशजी गायकवाड सर यांच्या साथीने मी माझी जी जागा आहे खास एवढ्याच उद्देशाने तिथं दिली आणि त्यातून नवनवीन आणि चांगली चांगली अधिकारी घडावे ही माझी अपेक्षा होती. आज पाच वर्षाचा इतिहास पाहता येथील जवळजवळ पस्तीस ते चाळीस विद्यार्थी Maharashtra च्या कानाकोपऱ्यात चांगले अधिकारी म्हणून आज कार्यरत आहे, त्याचा खूप खूप अभिमान वाटतो. आणि आज ही संकल्पना मी जी मनात आणली होती ती चांगल्या प्रकारे पूर्ण होत आहे, याचाही मला खरोखर आनंद होत आहे. नवीन अधिकाऱ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. असेच अधिकारी या अकादमीकडनं घडत राहो. धन्यवाद.
आपल्या फिनिक्स अभ्यासिकेला पाच वर्ष पूर्ण होत असून आज आपल्या अभ्यासिकेमधून बरेच विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. आपल्या राहता परिसरातील, पंचक्रोशीतील, तालुक्यातील सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपणही या फिनिक्स अभ्यासिकेच्या माध्यमातून आपल्या स्पर्धा परीक्षेचा प्रवास सुरू करावा आणि यश स्वप्नपूर्ती करण्यासाठी अवश्य एकदा फिनिक्स अभ्यासिकेला भेट द्यावी. आणि आज जे यश आम्हाला लाभत आहे की गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही पंचवीस अधिकारी आमच्या अभ्यासिकेमधून घडले आहेत, त्यामागे विद्यार्थ्यांची असणारी अभ्यासाची आणि आमच्या अभ्यासिकेने त्यांना उपलब्ध करून दिलेलं प्लॅटफॉर्म या दोघांचाही वाटा असून आणि मी शेवटी एवढंच सांगेल की सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.